नमस्कार, हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ. मी शिल्पा माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप दिवस झाले मी रंगोली मॅटचा व्हिडिओ टाकला नव्हता, कारण तुम्हाला माहितीच आहे की मी गावी होते. इकडे आले आहे पुण्याला, म्हणून आता परत मी आपले क्लास चालू केले आहेत ऑनलाईन. तर मी नवीन अशी डिझाईन केली आहे रंगोली मॅटची आणि यावेळेस मी रेक्झिन वापरून हे डिझाईन केली आहे. हात दोन हात आहेत आणि त्यावरती दिवा ठेवला आहे. तर मी त्याचं ड्रॉइंग आधी पुठ्ठ्या पुठ्ठ्यावर करून घेतलं आहे आणि त्यानंतर रेक्झिन कट करून त्यावर अशी ड्रॉइंग केली आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मी दोन्ही साईडचे हात कट करून घेतले आहेत आणि दिव्यांची साईजसुद्धा कट करून घेतली आहे आणि अशी खडूने ड्रॉइंग करून घेतली आहे. मी खडूचा वापर केला आहे, कारण की जरी ड्रॉ ड्रॉइंग वाकडी तिकडी झाली तरी आपल्याला ते इरेज करून पुन्हा नीट करता येतं. तसंच मार्करने आपण केलं तर मार्करने आपल्याला पुन्हा व्यवस्थित करता येत नाही. त्यासाठी तुम्हीसुद्धा चॉकच वापरा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कारण की स्किप केलं तर तुम्हाला पूर्ण डिझाईन कळणार नाही. आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच आलेले कळतील. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना त्यांचे अगदी मनापासून आभार. हे बघा, इथे आपले आउटलाईन लाईन बॉर्डर कंप्लीट करून घेतले आहे मी आधी दिव्याची आणि मध्ये पिंक कलर भरून घेतला आहे. आता मी जी दिव्याची आपली वात असते ती रंगवणार आहे. कडेने आउटलाईन बॉर्डर मी ऑरेंज ठेवली आहे आणि मध्ये येल्लो कलर करणार आहे. पाहू शकता तुम्ही, असं करायचं आहे आपल्याला. ग्लूगन गरम असते तर सावकाश करायचं आहे. अशाच नवीन नवीन डिझाईन मी तुमच्यासाठी आता घेऊन घेणार घेऊन येणार आहेत. सो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी माझ्या गावाकडचे सुद्धा व्हिडिओ पोस्ट केले आहेत, तेही पहा. तेही व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा. हे बघा, इथे मी खाली जे आपल्या बांगड्या असतात त्या बांगड्यांचासुद्धा मी असं रंगोली हे उलनने केलं आहे. आणि आता मी हात कलर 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 करत आहे. माझ्याकडे क्रीम कलर आहे म्हणून मी त्याच्यानेच हात रंगवते आहे, म्हणजे आपला जो हाताचा शेप असतो त्याला. इथे इथे मी नेल पेंटसुद्धा लावत आहे रेड कलरची, पाहू शकता तुम्ही. ही रंगोली मॅट उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला किंवा मंदिराच्या दोन्ही बाजूला आता ठेवू शकता. आता लवकरच संक्रांती येत आहे किंवा मार्गशीर्ष महिना येत आहे, तर तुम्ही चौरंगासमोरसुद्धा ठेवू शकता. हे दोन्ही बाजूला ठेवून मध्ये लक्ष्मीची पावलं किंवा दुसरी कुठली एखादी रंगोली मॅट ठेवू शकता. हे रेक्झिन आहे, रेक्झिनवरती मी करत आहे, त्यामुळे वॉशेबलसुद्धा आहे. आणि या अगोदरच्या व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला रंगोली मॅट दाखवली आहे, तीसुद्धा वॉशेबल आहे.
लवकरच तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातली स्पेशल रंगोली मॅट मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तेही तोही व्हिडिओ नक्की पहा तुम्ही. हे बघा, आपल्या तीन बोटांना नेलपेंट देऊन झाली आहे. आता मी हाताचा जो कलर आपला कलर असतो तर तिथे भरून घेत आहे. दाटसर भरायचा आहे, कुठेही विरळ ठेवायचं नाही. रेक्झिन कुठेही दिसता कामा नये आपली. ही खूप छान दिसते, नवीन डिझाईन आहे काहीतरी. नेहमीच्याच त्या गोल चौकोनी स्वस्तिक ओम ह्या जर रंगोली मॅट करून तुम्हाला बोर झालं असेल तर ही डिझाईन नक्की ट्राय करून बघा, खूप छान दिसतं आणि डेकोरेशनसाठी सुद्धा खूप उपयोग आहे. तुम्ही दिव्याचे कलर तुमच्या आवडीच्या आवडीप्रमाणे चेंज करू शकता. मी ह्या पद्धतीने केला आहे दिव्यांचे कलर, तुम्ही तुमच्या आवडीचे कलर भरू शकता. हा रंगोली मॅटचा आपला एक छोटासा बिझनेससुद्धा होऊ शकतो. जरी बिझनेस करायचा नसेल तरीसुद्धा आपण घरी यूजसाठी ज्यांना ज्यांच्या अंगात कला असते आणि त्यांना हौशी असतात ते लोकंसुद्धा करू शकतात घरीसाठी उपयोगासाठी. मी सुद्धा माझ्या घरीसाठीच म्हणून क- तयार केले होते. हळूहळू कस्टमरना ते आवडायला लागले म्हणून मी सुद्धा याचा आता बिझनेस करत आहे. जर तुम्हालाही रंगोलीबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवेल. आणि उलन जरी कोणाला भेटत नसेल तर तेही मेसेज करा, मी उलन त्यांना पोहोचवण्यात येईल. अजून कुठले डाऊट असतील तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, इथे आपला एक दिवा तयार झाला आहे. कुठेही जागा विरळ ठेवायची नाही, जिथे लास्टला राहिले आहे तिथे आपल्याला ती जागासुद्धा भरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, इथे आपले दोन्ही हात तयार झाले आहेत, किती सुंदर दिसत आहेत आपले दिवे आणि ते हातावरती ठेवलेला दिवा. तर तुम्हाला कसे वाटले ते.